शुल्लक कारणावरून युवकाची हत्या. घराशेजारील केबल बाजूला कर असे म्हटल्याप्रकरणी रागाच्या भरात बाप लेकाने घराशेजारील युवकाचा कुऱ्हाडीने निर्घृण हत्या केली. ही हृदयद्रावक घटना तालुक्यातील हळदी येथे सकाळी दहा वाजता घडली. मृतकाचे नाव राजू शेषराव बोदलकर, वय वर्ष तीस असे आहे. घडलेल्या घटनेची माहिती गावकऱ्यांनी तात्काळ पोलिसांना देताच मूल पोलीस हळदी गावात घटनास्थळी त्वरित पोहोचले. घटनेचे सविस्तर वृत्त असे की, मिळालेल्या माहितीनुसार घराशेजारी असलेल्या झाडाचे फांद्या तोडल्यानंतर लागूनच असलेला केबल बाजूला कर असा प्रेमाने सांगणाऱ्या घराशेजारील युवकावर सूरज गुरुदास पिपरे वय वर्ष एकवीस आणि गुरुदास नक्तू पिपरे या बापलेकाने कुऱ्हाडीने वार करून राजू शेषराव बोदलकर या युवकाची निर्घृण हत्या केली. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृतक हा अत्यंत शांत व संयमी स्वभावाचा होता. मृत्यूपश्चात त्याला एक मुलगा, एक मुलगी व पत्नी आहे. मृतकाचे शव विच्छेदन करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात आणले असून बाप लेक बाप व लेक दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्या मार्गदर्शनात केले जात आहे.